मी वास्तुतज्ञ ज्योतिर्विद Anand Pimpalkar आणि आपण गेल्या काही भागांपासून दर महिन्याचे दिनविशेष पाहायला सुरुवात केली आहे, मुहूर्त पाहायला सुरुवात केली. त्यानुसार ऑगस्ट महिन्यातलं जन्माला आलेलं बाळ कसं असेल ते मागच्या भागात पाहिलेलं आहे आणि ऑगस्ट महिन्याचं राशी भविष्य देखील आपण काही पाहणार आहोत. यासाठी तुम्हाला Anand Pimpalkar Anandi Vastu हे फेसबुक पेज आणि याच नावाचं यूट्यूब चॅनल लाईक सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करावं लागेल, म्हणजे तुम्हाला ऑगस्ट महिन्याचे सगळे भाग पाहायला मिळतील. चला तर आपण पाहूयात ऑगस्ट महिन्याचे दिनविशेष आणि मुहूर्त. 1 ऑगस्ट 2024 रोजी लोकमान्य टिळक यांची पुण्यतिथी आहे. त्याचबरोबर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती याच दिवशी आहे. या दिवशी प्रदोषही आहे. 2 ऑगस्ट 2024 रोजी संतश्रेष्ठ श्री नामदेव महाराज यांचा संजीवन समाधीचा दिवस आहे, पुण्यतिथीचा दिवस आहे. 3 ऑगस्ट 2024ला अमावस्या दुपारी 3:50 नंतर सुरू होते. याच दिवशी संत सावतामाळी महाराजांची पुण्यतिथी देखील आहे. 4 ऑगस्ट 2024 रोजी दर्श अमावस्या आहे. याच दिवशी दीपपूजन आणि नक्तव्रताचा आरंभ करता येतं. आता नक्तव्रत किंवा दीपपूजन याबद्दल मी 2 दिवस आधी तुम्हाला माहिती देईन. या अमावस्येला काही लोक गटारी अमावस्या म्हणतात, परंतु हा फार मोठा गैरसमज आहे. या दिवशी वास्तुशांती राहावी, आपली वास्तू शांत राहावी आणि सर्व प्रकारचे दोष दूर व्हावेत, पितरांची कृपा व्हावी म्हणून काय उपाय करायचा त्याचा व्हिडिओ 2 दिवस मी आधी टाकेन. दिनांक 5 ऑगस्ट 2024 पासून श्रावण महिना सुरू होत आहे. भगवान शिवा असलेला हा श्रावण महिना सोमवारपासूनच सुरू होत आहे. त्यामुळे पहिला सोमवार व्रत उपवास करायचा आहे. शिवामुठ तांदूळ आहे. पूर्ण दिवसभरामध्ये कधीही जेव्हा जमेल तेव्हा शिवमंदिरामध्ये जाऊन शिवदर्शन घ्या, बिल्व अर्पण करा. दिनांक 9 ऑगस्ट 2024 रोजी नागपंचमी आहे. अर्थात नागपंचमी बाबतचे सर्व सविस्तर माहिती ही आदल्या दिवशी किंवा 2 दिवस आधी तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर पाहायला मिळेल. दिनांक 10 ऑगस्ट 2024 रोजी कल्की जयंती आहे. श्रीयाळ षष्ठी ही सुद्धा त्याच दिवशी आहे. श्रीयाळ शेठ हा एक दिवसाचा राजा होता, याची माहिती तुम्हाला ऐकायला नक्की आवडेल. अर्थात ती 2 दिवस आधी मी टाकेन. त्यामुळं हा जो पूर्ण महिना आहे हा पूर्ण माहिती असणारा महिना आहे. दिनांक म्हणजे तुम्हाला भरपूर माहिती माझ्याकडून मिळणार आहे. दिनांक 12 ऑगस्ट 2024 रोजी दुसरा श्रावणी सोमवार आहे. अर्थातच शिवपूजन करायचं आहे आणि त्या दिवशीची जी शिवामूठ आहे ती तीळ आहे. 13 ऑगस्ट 2024ला पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांची पुण्यतिथी आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनंतर हिंदू धर्म आणि मंदिरं कोणी टिकून ठेवली असतील, हिंदू धर्म कोणी वाढवला असेल तर प्रामुख्याने पुण्यश्लोक अहिल्याबाई यांचं नाव घेता येईल. त्यांचं विस्मरण जर झालं असेल तर आपण सनातनी खरोखरीच कृतज्ञ आहोत असं समजायला हरकत नाही. त्यामुळे 13 ऑगस्ट 2024 रोजी पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांची पुण्यतिथी आहे. त्या दिवशी देवघरामध्ये एक दिवा त्यांच्या नावाने जरूर लावा.
दिनांक 15 ऑगस्ट अर्थातच स्वतंत्रता दिन आहे. देशासाठी ज्यांनी बलिदान दिलं, आपल्या आयुष्याची होळी केली, त्यांचं स्मरण या दिवशी व्हायलाच हवं. बरीच मंडळी झेंडावंदन न करता कुठेतरी बाहेर फिरायला जातात. देशाचं स्मरण करत, जसं तुम्ही देवाचं स्मरण करता, धर्माचं करता, तसं देशाचंही स्मरण करणं गरजेचं आहे. देश जागृती मनामध्ये ठेवणं गरजेचं आहे. 16 ऑगस्टला पुत्रदा एकादशी आहे आणि 17 ऑगस्टला शनी प्रदोष आहे. दिनांक 18 ऑगस्ट रोजी पौर्णिमा आहे, तर 19 ऑगस्टला नारळी पौर्णिमा साजरी करायची आहे. म्हणजे रक्षाबंधन हे 18 तारखेला न करता 19 ऑगस्टला साजरं करायचं आहे. आणि याच दिवशी श्रावणातला तिसरा सोमवार आहे आणि या सोमवारची जी मूठ आहे ती शिवामूठ आहे, मूख. अर्थातच रक्षाबंधनाविषयी, नारळी पौर्णिमेविषयीची सविस्तर माहिती ही मी 2 दिवस आधी देणार आहे. 22 तारखेला, 22 ऑगस्ट 24ला संकष्टी चतुर्थी आहे. चंद्रोदय त्यांच्या त्यांच्या गावानुसार वेगवेगळा असतो. आपल्या Anandi Vastu दिनदर्शिकेमध्ये चंद्रोदयाबद्दल अधिक माहिती आहे. याच दिवशी संतश्रेष्ठ श्री बाळूमामा यांच्या पुण्यतिथीचा कार्यक्रम देखील आदमापुरामध्ये साजरा केला जातो. दिनांक 24 ऑगस्ट 2024 टेंबे स्वामींची जयंती आहे, तर क्रांतीवीर राजगुरू यांची देखील जयंती आहे. राजगुरुनगरला राजगुरूंचा वाडा आपल्याला आजही पाहायला मिळतो. तरुण वयामध्ये फासावरती गेलेले राजगुरू यांचं स्मरण या दिवशी करायचं. दिनांक 26 ऑगस्ट 2024ला श्रीकृष्ण जन्माष्टमी आहे. अर्थात जन्माष्टमीचा उत्सव सगळीकडे साजरा केला जातो. चौथा सोमवार आहे आणि त्या दिवशी शिवामूठ ही जवस आहे. 27 ऑगस्ट 2024ला गोपाळकाला आहे. अर्थात दहीहंडीचा दिवस आहे आणि दहीहंडीचं विकृत स्वरूप आपल्याला या दिवशी पाहायला मिळेल. आणि आता मला वाटतंय की हे विकृत स्वरूप थांबायला हवं, पण आता ठीक आहे, त्याला आपण सगळे जबाबदार आहोत. त्यामुळे विकृत स्वरूपात न साजरी करता दहीहंडी आपण कशी पारंपरिक पद्धतीने साजरी करायची ते पाहायला हवं. दिनांक 29 ऑगस्ट 2024ला अजा एकादशी आहे. 31 ऑगस्ट 2024ला शनी प्रदोष आहे. यावर्षी श्रावणी सोमवार 5 आहेत. अर्थात एक जो सोमवार आहे तो सप्टेंबरमध्ये जातोय. हा खरा तर आपण ऑगस्ट महिन्याविषयी माहिती पाहतोय, पण माहिती असावं कारण श्रावण पण आहे. त्यामुळे सप्टेंबरमध्ये एक सोमवार जातोय जो 2 तारखेला 5वा सोमवार असेल आणि त्याची जी शिवामूठ आहे त्याला सातू आहे. श्रावणातल्या शुक्रवारपासून जरा जिवंतिका पूजन केलं जातं. म्हणजे नागोबा नरसोबाचं जे पान मिळतं बाजारामध्ये ते घरामध्ये एका पुष्टाला आणून चिकटवायचं आणि भिंतीला लावायचं आणि त्या नागोबा नरसोबाला रोज तुपाचा दिवा उदबत्ती दाखवायची आणि त्याला आघाडा, दुर्वा, फुलं अशी अर्पण करायची. तुमच्या पुढच्या पिढीला सुद्धा या सर्व वनस्पतींची माहिती जरूर द्या. मुलाबाळांच्या दीर्घायुत्वासाठी याची पूजा करायची, याला कापसाचं वस्त्र अर्पण करायचं. त्याचबरोबर ज्येष्ठ अपत्याला कोणत्याही शुक्रवारी आपण ओवाळू शकता. पुढील भागामध्ये ऑगस्ट महिन्यातल्या ग्रहांच्या संक्रमणाविषयी माहिती पाहूयात. तसंच ऑगस्ट महिन्यात जन्मलेलं बाळ कसं असतं, ऑगस्ट महिन्यामध्ये मेष ते मीन राशीपर्यंतचं भविष्य हे आपल्या चॅनेलवर दिलेलं आहे, ते देखील आपण पाहावं.
स्वामी शक्ती हे गाणं माझ्या यूट्यूब चॅनलवर आलेलं आहे, ते तुम्ही जरूर पहा. याशिवाय प्राईम व्हिडिओवरती आले माझ्या राशीला हा चित्रपट देखील आपण जरूर पहा. पुन्हा भेटूयात पुढच्या भागात, तोपर्यंत तुमच्या Anand Pimpalkarचा तुम्हाला जय साईराम.